विविध कारणांमुळे कोल्हापुरातील बाटलीबंद पाणी उत्पादक व्यावसायिक संकटात आले आहेत. कच्च्या मालाची दरवाढ, जीएसटीसह अन्य करात वाढ यामुळे हा व्यवसाय अडचणीत आलाय. यातून सावरण्यासाठी लवकरच बाटलीबंद पाणी दरात वाढ केली जाणार आहे, अशी माहिती असोसिएशनच्या वतीनं आज पत्रकार परिषदेत देण्यात आली.
Kolhapur जिल्हा बॉटल मॅन्युफॅक्चरिंग असोसिएशनचे अध्यक्ष अरुण भोसले, दशरथ चव्हाण यांच्यासह सर्व पदाधिकाऱ्यांनी आज कोल्हापुरात पत्रकार परिषद घेतली. जिल्ह्यात पंचेचाळीस उत्पादक होते, त्यातील सतरा उद्योगधंदे बंद पडलेत. अठरा टक्के जीएसटी, कोविड कालावधी, कच्च्या मालाचे वाढते दर, विजेचे दर यासह अन्य कारणांनी हा व्यवसाय अडचणीत आलाय. त्यामुळे अर्धा लिटर ते दोन लिटरपर्यंतच्या बाटलीबंद पाण्याची लवकरच दरवाढ केली जाणार आहे. सर्वसामान्य ग्राहकांना या दरवाढीची झळ बसू नये यासाठी असोसिएशन प्रयत्नशील असल्याचं अरुण भोसले, दशरथ चव्हाण यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला अरुण खोजके, मयूर बर्गे, रोहन आंबोळे, रशीद मुल्ला यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.